Pune महिला काँग्रेसच्या माजी शहराध्यक्षा Sangeeta Tiwari यांनी काँग्रेस नेत्यांवर गंभीर आरोप करत पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलाय. मी ब्राह्मण असल्यानं काँग्रेसमध्ये मला त्रास देण्यात आला, माझ्यावर अॅट्रॉसिटी दाखल करण्यासाठीचा कट करण्यात आला. याबाबत राहुल गांधी यांना 100 ईमेल करून देखील दखल घेतली नसल्याचा आरोप तिवारी यांनी केलेला आहे. लवकरच Sangeeta Tiwari Shiv Sena किंवा भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.
तुम्ही जे बॅकबायटिंग करता, मागं बोलल्या जातं ती ब्राह्मण आहे, ती बामण आहे, तर टोचतं. मी ब्राह्मण आहे हा माझा गुन्हा नाहीये, मी तिवारी आहे माझा गुन्हा नाहीये, पण मी तुमच्या पक्षाचं काम करतेय, तुमच्याशी मी एकनिष्ठ आहे. मग त्याच्यानंतर अशा वेळेस असा निर्णय घेतला, पहिला म्हणतील गद्दार, धोकेबाज. अरे मग तुम्ही सांभाळा ना, कशाला लोक जातील तुम्हाला सोडून? तुम्ही जर तुमच्या कार्यकर्त्याला विचारतच नाही, अरे तू काय येत नाही 5 महिने, दुःख काय आहे? महाराष्ट्राची उपाध्यक्ष, पुणे शहराची प्रभारी अध्यक्ष आहे, तू येत नाहीये, का नाही येते, का रागवली किंवा काय झालंय, कोण विचारतंय? पुण्यातल्या एका नेत्यांनीही मला अजून फोन केलेला नाहीये की तू दिसत नाहीस. याचा अर्थ त्यांना नकोशी झाले असेल.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.